नमस्कार, Marathi Gruhini चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आपण सर्वांनी आपल्या आई आजीकडून ऐकले असते की गरोदर असल्याची बातमी काही दिवस कोणाला सांगू नये किंवा तुम्ही गरोदर असताना तुमची सासू किंवा आईने तुम्ही गरोदर असल्याची बातमी बाहेरील लोकांना सांगू नका म्हणून सांगितले असेल. त्यापाठी काही कारणं असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच गोष्टीवर चर्चा करणार आहोत. जर तुम्ही कोणाला सांगाल की तुम्ही गरोदर आहात तर बाहेरचे लोक तुम्हाला त्याच नजरेने बघतात आणि सगळ्यांना लगेच ही गोष्ट माहीत पडेल. गरोदर असताना 3 ते 4 महिने खूप जोखमीचे असतात. या महिन्यामध्ये गर्भपात होण्याची शक्यता असते किंवा काही वेळेला सोनोग्राफी केल्यावर कळते की बच्चूला काही त्रास आहे व आपल्या मनाविरुद्ध काही वेळा अबॉर्शन करावे लागते. सगळ्यांना गरोदर असल्याची बातमी माहिती असल्यामुळे खूप सारे प्रश्न त्यांचे उभे असतात. तू गरोदर होती, काय झाले वगैरे प्रश्न विचारून ते त्रास देत असतात. आपल्या मनात नसताना सुद्धा आपल्याला त्यांच्या प्रश्नांचे उत्तर द्यावे लागते. वयस्कर लोकांचा एक अनुभव असा होता, आपण त्याला श्रद्धा किंवा अंधश्रद्धा म्हणू नाही शकत. त्यांच्या म्हणण्यानुसार तुम्ही अगोदरच गरोदर असल्याची बातमी सगळ्यांना सांगून टाकली तर काही लोक आपल्यावर मनातून जळत असतात. ते काही मंत्रतंत्र करतील किंवा त्यांची नजर लागू शकते व गर्भपात होऊ शकतो. यामध्ये किती खरे किती खोटे ते प्रत्येकाच्या विचार करण्यावर आहे. पण ते जर बोलत आहेत तर त्यामागे काही खरेही असू शकेल. आता आपण पाहूया किती दिवस गरोदर असल्याची बातमी सांगू नये. कमीत कमी 4 महिने तरी कोणाला सांगू नये. 4 महिन्यानंतरही आपणहून कोणाला सांगत बसू नका. हळूहळू तुमचे पोट मोठे दिसायला लागेल आणि लोक अंदाजा लावायला सुरुवात करतील व तुम्हाला विचारतील, तेव्हा तुम्ही त्यांना हसून हो बोला. काही जण तुम्हाला म्हणतील की तू इतक्या जवळची असून मला नाही सांगितले, तर हसून तुम्ही त्यांना मी तुम्हाला सरप्राईज देण्याचे ठरवले होते असे सांगा. या अगोदर ही गोष्ट तुम्हाला तुमच्या घरातील व्यक्तींना सांगायची आहे, बाहेरील कोणालाही अजिबात सांगायचे नाही. फक्त तुमचा नवरा, सासू व तुमची आई हे तुमचे गरोदरपणातील महत्त्वाची माणसं आहेत. फक्त त्यांनाच ही गोष्ट सांगा. बाकीच्यांना आपोआप ही गोष्ट समजेल. घरातील लोकांना सांगून घरात येणाऱ्या बाळाच्या आगमनाचा आनंद घ्या व खुश राहा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा व अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी Marathi Gruhini चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.